आज चंदगडमध्ये एक मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली आहे. व्यापारी वर्ग धास्तावलेला आहे, दुकानदार धास्तावलेले आहेत, डॉक्टर वकील धास्तावलेले आहेत की ही जी परिस्थिती चंदगडमध्ये आहे की जिथे एक गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा दडपशाही, गुंडागर्दी ह्याचं कदाचित भविष्य आहे की काय म्हणून ही घाबरलेली माणसं आहेत. त्यामुळं कुठंतरी योग्य निर्णय आपण सर्वांनी घ्यावा. सगळे उमेदवार तपासून बघा. आमच्या सगळ्यांची नुसती शैक्षणिक पात्रता बघू नका, तर आमची पार्श्वभूमी बघा की कुठल्या पार्श्वभूमीवरून आम्ही आलेलो आहोत, सगळं तपासून बघा. महिलांना विशेषतः विनंती आहे, साडी घेताना 5 दुकानात जात आहे, बरोबर? एक 100 साड्या बघतोय आणि मगच एक साडी आपण निवडतोय. तर ह्यावेळी तर 5 वर्ष आपला मतदारसंघाचा आमदार आपल्याला निवडायचा आहे, तर सगळं तपासून बघा आणि मगच निर्णय घ्या, ही विनंती करते मी तुम्हाला.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नंदाताई बाभुळकर यांचा प्रचार दौरा चालू आहे. भडगाव मतदारसंघामध्ये नंदाताईंचा प्रचार दौरा झालेला आहे. मुगळी गावामध्ये आता प्रचार सभा ही संपन्न झालेली आहे. मुगळीकर आपल्यासोबत आहेत. BN Patil आणि बाबासाहेब कुपेकर यांचं हे नातं असणारं गाव आणि याच गावातून बाबांची करिअरची सुरुवात झालेली होती आणि या गावातून लीड देखील दरवेळेला दर विधानसभेला असायचं. मुगळीकर आहेत आपल्यासोबत. नंदाताई विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लढाई करतायत. आज मुगळीमध्ये देखील सभा झालेली आहे. कसा प्रतिसाद मिळतोय? मुगळीकर कशा पद्धतीने सहकार्य करतील?
मुगळीकर 100% प्रतिसाद राहणार मुगळीकरांचा, कारण बाबा कुपेकर साहेबांनी जे आज आपल्या नदीला जे पाणी आहे ते आज हिरवळ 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 झाले, ते पण बाबांच्या कृपेनं आलेले आहे आणि त्याचं एक ऋण फेडायचं म्हणून आज नक्कीच मुगळीकर 100% मतदान नंदाताईंनाच करतील, हे मी आज तुम्हाला ठोकपणे सांगतो.
मुगळीतून आता 5 उमेदवार प्रामुख्याने मानले जातात, 5 आहेत, 17 उमेदवार आहेत, त्यापैकी 5 उमेदवार हे प्रमुख मानले जातात. यापैकी मुगळीतून कुठल्या उमेदवाराला जास्त लीड मिळेल असं वाटतं आपल्याला?
नंदाताईंना 70%च्या वर मतदान पडणार आमच्या गावातून.
काय वाटते, 70%च्या वर मतदान मिळेल म्हणतात. नंदाताईंच्या विकास कामाबद्दल काय वाटतं आपल्याला? नंदाताईंना जर मतदान दिलं, नंदाताई निवडून आल्या तर भविष्यात चंदगडचा विकास कशा पद्धतीने करतील?
नाही, नंदाताई हे एक लढवय्ये नेतृत्व आहे आणि त्यांच्या लढवय्ये नेतृत्वामुळेच चंदगडसारखा दुर्गम भागातून एव्हेज प्रकल्प प्रोजेक्टातून हातभार केला. त्यामुळे विधानसभेचे प्रश्न मांडायचे असतील, विधानसभेचं नेतृत्व करायचं असेल ते निश्चितपणे नंदाताईंनीच करावं अशी सर्व मुगळीकर ग्रामस्थांची इच्छा आहे. नंदाताई अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे ह्या विधानसभेचे सक्षम प्रश्न जे असतील ते सॉल्व्ह करण्यासाठी किंवा सोडवण्यासाठी नंदाताई हाच एक एकमेव पर्याय आहे.
निष्ठा सोडली, गद्दारी केली आणि म्हणूनच लोकसभेत लोकांनी तुम्हाला धडा शिकवला होता. ही विधानसभेची निवडणूक त्याहून महत्वाची आहे. ही विधानसभेची निवडणूक महाराष्ट्रात कुणाचं सरकार येणार आहे ठरवणारी आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी राहावं ही विनंती करण्यासाठी मी आलेले आहे. आज 2024 साल आहे, आपण किती पुढचा विचार करणं गरजेचं आहे. आज प्रत्येक गावाला आपण एक मॉडेल गाव कसं बनवू शकतो, एक आदर्श गाव कसं बनवू शकतो. त्या गावातली शाळा उत्तम पाहिजे, तिथं आरोग्याची सोय पाहिजे, तिथले अंतर्गत रस्ते पाहिजे, तिथं पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे. या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या गावातल्या व्यक्तींपर्यंत पोहोचवणं हे एक लोकप्रतिनिधीचं काम आहे. पण त्याचप्रमाणे इथल्या तरुणाच्या हाताला जर रोजगार मिळाला पाहिजे तर औद्योगिक वसाहत आपली रिकामी पडले, तिथं मोठ्या प्रमाणात उद्योग, मग कृषीवर आधारित उद्योग असू दे, आपल्याकडे सोयाबीन होते, रताळी होतात, तिकडे बटाटे होतात, ऊसाची शेती आहे आपली, इथं आता आणखीन बरेच प्रोजेक्ट येण्याची शक्यता आहे जिथं लसूण लाव, आलं लाव, केळी लाव. हे असा थोडासा नाविन्यपूर्ण विचार आपल्याला शेतीसाठी करावा लागणार आहे की जर यावेळी निर्णय आपला चुकला तर कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या हातात हा तालुका जाईल, एवढी आपण काळजी घ्यायला पाहिजे की हे घडता कामा नये. आज बेकायदेशीर दारू असेल, मटका असेल किंवा आता ड्रग्ज पण यायला लागलेत. पूर्वी कधी 5 वर्षापूर्वी ड्रग्ज ऐकले नव्हते आपण इथे, पण आता ड्रग्ज आमच्या मतदारसंघात यायला लागलेत. कुठेतरी तरुण पिढी वाया जाईल.
नंदाताईपेक्षाही अजून कोण उच्च शिक्षित किंवा अनुभवी असं वाटत नाही आपल्याला?
नाही, तसं आम्हाला वाटत नाही. नंदाताईच वाटतात. नंदाताईच उच्च शिक्षित आहेत आणि नंदाताईंची आमदारकी ही स्वर्गीय BN Patil साहेब आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर ह्यांना आत्म्याला शांती मिळण्यासारखं आहे. आम्हाला ते इच्छा आहे ते नंदाताई बाभुळकरच आमदार व्हावं ही आमची इच्छा
इतर उमेदवारांच्या पेक्षा नंदाताईच का सरस वाटतं सांगा?
नाही, कारण त्याच उच्च शिक्षित आहेत, प्रश्न मांडतील, प्रश्न सोडवतील.
आहे.
उद्याला त्या 20 वर्ष ते बाबांच्याबरोबर काम केलेत, त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यामुळं ते त्यांनाच मतदान करणं योग्य मला वाटतं.
20 वर्षात केलेलं कार्य आहे त्यांचं कार्य, मतदारसंघात कार्य.
चांगल्या माणसांचं अनुकरण करणं हे जीवनात सर्वात श्रेष्ठ असतं. मी मुगळीकरांना नक्की आवर्जून सांगेन, BN काकांचा विचार आणि वसा जर टिकवायचा असेल, आज किती जण आहेत श्रेष्ठ नाही आहेत, त्या प्रत्येकाने ठरवलं पाहिजे मी BN पाटलाचा वारस आहे, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो उमेदवार असेल, ह्या गावाची मताची पेटी कधीच कमी पडलेली नव्हती, ती पेटी आजही त्याच पद्धतीनं मुगळीकर देतील याची नक्की अपेक्षा व्यक्त करतो.
खरं तर नंदाताई ह्या कुप्पेकर घराण्याच्या वारसातून आलेले नेतृत्व असं सर्वजण म्हणतात, पण ते वारसा तर आहेच, पण कुप्पेकर फॅमिली सोडून त्यांचं वैयक्तिक सामाजिक कार्य जर बघितला तर चंदगडमधील अगदी म्हणजे प्रदूषित प्रकल्प, विनाशकारी प्रकल्प, AVH प्रकल्प त्यांनी हद्दपार केला. त्याचबरोबर chandgad आणि ajara हा जो रस्ता होता त्याच्यामध्ये जो घोटाळा झाला त्यांनी तो बाहेर काढला. त्याचबरोबर त्यांचा जो अभ्यास आहे, ह्या मतदारसंघातील अभ्यास आहे, तो अभ्यास आणि त्यांचे जे काम करण्याची प्रवृत्ती आहे, काम करण्याची जी एकनिष्ठता आहे, त्यांनी आपल्या विधानसभेत जरूर प्रश्न मांडतील आणि आमचे प्रश्न निकाली काढतील. हा त्यांचा वारसा, त्यांना वारसाना मिळालेली देणगी, त्याचबरोबर सामाजिक कार्य करण्याचं ध्येय, हे यामुळे ते नंदाताई निवडून येतील आम्हाला वाटतंय आणि मुगळीमधून त्यांना सर्वोच्च मतदान देऊ.
प्रचाराच्या निमित्ताने गावोगावी नंदाताई फिरत असताना आज मुगळी गावामध्ये त्यांचा दौरा संपन्न झालेला आहे आणि मुगळीकरांनी सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त मतदान म्हणजे 70% अधिक मतदान हे नंदाताईंना देण्याचा संकल्प केलेला आहे. बाबासाहेब कुपेकरांची पुण्याई आणि नंदाताईंचा अनुभव या चंदगडकरांना माहिती आहे, त्यामुळे नंदाताई प्रचंड मताने निवडून येतील असा विश्वास देखील आज या सभेनंतर, या बैठकीनंतर या मुगळीकरांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. gadhinglaj live today मराठीसाठी नितीन मोरे.